अशी गावरान मस्ती.
गंठन, काय खबर गावची?
कमलेशने ना माळेवाड्यात दुकान चालू केलंय नगरमध्ये.
कसलं?
माझ्या वाट्यात.
हा, त्या बुटां चपला विकायचं.
अरे बापरे.
तो जागेवर विकतो आणि ऑनलाईन बी विकतो. ते लोक त्याला मोबाईलला हे करतात, ह्यो लगेच पॅकिंग बिकिंग कुरिअर बुंग.
सरपंच आपल्याला सांगितलं सुद्धा नाही.
हा, उद्घाटनाला सुद्धा बोललेलं नाही राव, काय माणसं आहेत.
मला माहित नाही, मी त्या दिवशी चाललो होतो गणपती बघत बघत, काल सहज दिसलं JS youth fashion.
हा हो का?
डोकवलं कामल्या, म्हणलं काय कामल्या बुट घ्यायला आला का? नंतर कळलं तेच दुकान आहे, तेच बुट विकतोय ते.
अरे बापरे, बघा कमलेश आता
काय साखरीत काम करतेत राव, आणि आपलं काय व्हायच्या आधीच बाबाटी असते.
बुवाबाटी असते.
हा, ते होऊ नाही तर नाही होऊ, नुसतेच बाबाटी आपलं.
ते आपलं
ते आला भामटा आला, बोला इकडे रे कामल्या इकडे.
कोसभर मढी इथंच ऊर जोडी असं काम आहे आपलं.
हो का सरपंच, लय निवांत बसला आलं चेअरमन असतं निवांत करता विरता.
कुठं चालला तू?
कुठं नाही, आता तिकडे शॉपवर जायचंच गडबडत होतो सरपंच.
कोणता शॉप आहे तुझं?
अहो आता ते गणपतीमध्ये सीझन असतो, मग सकाळ सकाळ आता सगळे मालाची तयारी आहे, ते ऑर्डर द्यायला चाललो होतो.
वाईन शॉप.
मायवाड्यामध्ये कवटीची तालीम आहे ना, तिथं JS youth fashion नावाने चालू केले, कम्प्लीट फॅशन स्टोअर. मग तुम्हाला तिथं तुम्हाला स्निकर्स, स्पोर्ट्स शूज, चप्पल, लोफर, सगळ्या प्रकारच्या व्हरायटीमध्ये सगळं तुम्हाला भारी भारीतलं ब्रँडेड माल मिळणार.
सुजाताबाईला सँडल मिळेल का तिथं?
लेडीजचं अजून ना चालू करायला केलं, पण चालू करणार लेडीजचं पण जेंट्स मध्ये आहे आता.
म्हणजे आतापर्यंत जेंट्स फक्त
नेमकं तिथं कुठं म्हणला कवठी चालण्यापाशी माई इकडून आलं आपल्या माळीवाडा वेशीतून तर कुठं?
आता तुम्ही स्टँड वरती उतरले, स्टँड पासून सरळ वेशीत आले, माळवाडे वेशीत, तर उजव्या हाताला जायचं, कपिलेश्वरांचं मंदिर आहे.
माहिती आहे.
कपिलेश्वर मंदिरापासून थोडं पुढे गेलं तर पहिले जुनी मच्छी बिल्डिंग होती तिथं, त्या मच्छी बिल्डिंगच्या कॉर्नरलाच आहे तिथं.
हा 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 हा, म्हणजे तिथं पॅथ लॅब आहे काही रक्त लगे तपास त्याच्या शेजारी.
हा, त्याच्या एक्झॅक्टली त्या पलीकडे समोरच्या साईडला.
आणि इकडून झाला जुन्या वसंत टाकीकडून आलं तर?
जुन्या वसंत टॉकीज कडून आलं की मग भोला पानवाल्याचं हे लागन तिथं दुकान, तिथून कॉर्नर आलं समोर दत्त मंदिर आहे, कवटीची तालीम आहे
हा बरोबर बरोबर,
अच्छा, त्या
पलीकडं.
बस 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 बस.
चंगेडिया मेडिकल पासून वळायचं काय?
हा, लेफ्ट साईडला तिथं कॉर्नरलाच आहे, म्हणजे एक्झॅक्टली शिंदे गल्लीच्या कॉर्नरला ओंकारेश्वर मंदिर म्हणा, कोणाला जरी विचारलं तर आपण बाहेर दिसतंय शॉप लगेच.
अच्छा, आलं आलं लक्षात. आयला पण तू उद्घाटनाला का नाही बोलिलं?
आता कसं आहे माहितीये का सरपंच, उद्घाटनाला म्हणलं सगळ्यांना एवढा खर्च करायचा, ते लोकांना इन्व्हाइट करायचं, त्यांचा खायचं प्यायचा खर्च, ते 5-10 हजार जो खर्च आहे तो मला गुतवला.
आलं, हे एक नंबर केला सरपंचाने.
म्हटलं जसं चालू करू मग लोकांना सांगू हो आपण चालू केलंय, नक्की या व्हिजिटला या,
आईने भारी डोकं चाललं राव.
बर बर
भेट द्या, म्हणून मी सांगितलं नाही.
चेअरमन, प्रत्येकाने असंच केलं पाहिजे. धंद्याच्या उद्घाटनाला आहे ना एवढा खर्च करण्यापेक्षा त्याचं भांडवल घातलं पाहिजे, नाही तर त्या जेवढी रक्कम वाचेल ना उद्घाटनाची त्याची जाहिरात केली पाहिजे.
बर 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 बर.
हा, आणि आपण आहे ना सरपंच तुम्हाला सांगतो, जे जे प्रीमियम क्वालिटीचे स्पोर्ट्स शूज आहेत ना ते तर इतक्या व्हरायटीमध्ये ठेवलेत की विचारता सोय नाही. आणि जे काउंटर कस्टमर येतील त्यांना आपण ऑफर देणार, जे ऑनलाईन कस्टमर असतील त्यांना आपला तो नंबर नाही का तुम्हाला मागं आपला माझा जो नंबर चालू आहे 8605123467, जो आपला ऑनलाईन नंबर आहे, मग तो तुम्ही व्हॉट्सअप वरती पण जाऊ शकता लिहून घ्या वाटलंच तर.
8605.
5 1 2 3 4 6 7.
हा, लक्षात राहिलं ना.
फक्त पाच नाही मध्ये.
आहे का नाही?
हा,
5 नाही मध्ये 8605123467 नंबरवर तुम्ही एकतर कॉल करा किंवा व्हॉट्सअपवरती आपल्या त्या व्हॉट्सअप बिझनेस मध्ये कॅटलॉग आहे, त्याच्यावरती तुम्ही आपली व्हरायटी बघू शकता.
3 4.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. ज्यांना ऑनलाईन आपल्याला काय प्रोडक्ट मागवायचा असेल त्या नंबरला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवा, पेमेंट करा, ऑनलाईन तुम्हाला डिलिव्हरी मिळून जाईल.
आईला आपल्या मला आनंद वाटला राव, आपल्या गावातले पोरं एक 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 एक
सोपं सोपं आहे.
बरोबर बरोबर.
धोरणाला लागले. आता योगांठ्याच कावा धोरणाला लागायचा काय माहित. नुसत्या लोकांच्या दुकानाच्या जाहिराती करतो, इथं येऊन सांगतो यांनी ते केलं ते, अरे तुझं काय?
आणि सरपंच तुम्हाला सांगतो, आपल्याकडे होलसेल पण आहे आणि रिटेल पण आहे, दोन्ही बरं का.
बर,
ज्यांना जे म्हणजे नाही का नवीन व्यावसायिक असतील किंवा जे खूप वर्षांपासून जरी व्यवसायात असतील या, त्यांना पण आपल्याकडचे जे जे नवीन व्हरायटी असेल त्यांना आपण होलसेल मध्ये पण माल देऊ.
तू कोणाला होलसेल दे नाही तर देऊ नका, आम्हाला डिस्काउंट मध्ये दे, ते बाकी नको सांगू.
हा आला
आणि एक
हा,
तुम्ही कधी पण यार, किंवा मी तुम्हाला घेऊन येईन. बास का शूटिंगला आलो ना तुमच्याच घेऊन येईन तुमच्यासाठी खास.
बरं, एक सल्ला देतो तुला. आता लय धंदे केलेत, ह्यो धंदा नीट करा.
काय? हा
आई वडिलांनी त्याच्यात घातलंय भांडवल, नाही तर करायचे पारीच्या सुया.
नाही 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 नाही
लाखाचे 12,000.
म्हणतात ना, पारीच्या सुया करू नका, एवढं झालं.
तेवढं मात्र चेअरमन आहे. मित्र जरी आले, कुणी जरी आले, त्यांना मी माझ्या मार्जिन पेक्षा थोडेसे 2-5 पैसे कमी लावेन, पण उधारीवरती काय देणार नाही.
बांगास.
आणि सगळ्यांना आपल्याला सगळं प्रेमाने राहायचंय, सगळ्यांचा रिस्पॉन्स पाहिजे, अख्ख्या महाराष्ट्राचं आपल्याला प्रेम पाहिजे, आपला व्यवसाय अजून भरभराटीला जावा हीच आपली अपेक्षा आहे. हीच महाराजांची प्रार्थना की आपला व्यवसाय मोठा व्हावा,
वृद्धी.
बेस्ट ऑफ लक तुला.
वृद्धिंगत व्हावा. यस यस यस, नक्कीच.
आणि खूप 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 शुभेच्छा तुला. शाबास पठ्ठ्या.
येस, तुम्ही या, मी तुम्हाला भारीतलं एकदम क्वालिटी शीट पुचेस घेऊन येईन. आता तुम्ही ऑर्डर करायचं लगेच मागवायचा का?
मी काय म्हणतो, ते दुकान उघडायचं ना तुला,
नाही आता आम्ही येत आहो कशी. हा जा
हा
आणि जा ना मग आता जा.
आता. इथं जेवढ्या जर टाइम घातला तर मग परत पारीच्या सुया.
हा हा
पण नक्की व्हिजिट करा. काय GS youth fashion, Kavathe Talim, Maiwada.
एक
या तुम्ही लोक आम्हाला प्रेक्षक म्हणजे एका जाहिरातीचा एपिसोड लावला काय एंटरटेनमेंट नाही, काय नाही काय नाही, नुसती जाहिरात लावली.
हा नाही नाही, अहिल्यानगर, अहिल्या. हा हा,
मी काय म्हणतो, ते म्हणलं होलसेल मध्ये, मग मी त्याच्याकडून होलसेल मध्ये आणून इथं फाटीवर विकायला बसू का?
बस ना, काय प्रॉब्लेम आहे?
हाय, ठोक बुटाचे किरकोळ विक्रेते.
हा चांगले विक्रेते हो, गंठन कुमार आगलावे.
हा, फक्त तिकडे फुकट द्या हा, आणि इकडं पैसे कुठून देतात मग?
हा तेवढं आहे गाड्या.
बरं जा, काहीतरी धंदा शोधन कर त्याच्या त्यात.
हम्म,
एक काम कर, त्याच्या दुकानात कामाला जा, नको डोकं आमचं, जा. आयला तिने एवढं सांगून गेलाय, एकदा त्याच्या दुकानात जाऊन घ्यायला पाहिजे राव काहीतरी आपण, आहे का नाही?
जाऊ ना आपण उद्या परवा जाऊ त्या दुकानात.
बघू तरी काय काय लय लय टामा टामा बोललाय पॉपटावानी.
हम्म.
चला.
अहो नाही गंठन भाऊजी, बोला ना, काय म्हणता?
साडी तुला भारी घातली, झगमग झागान माझ्याकडे बघा. केवढ्याला घेतली?
काय माहिती बाई, चेअरमनने आणली होती.
चेअरमननी गिफ्ट काय?
हा. हा, गिफ्ट. बड्डे होता ना माझा आता, तेव्हा गिफ्ट दिली त्यांनी.
हा, तुम्ही द्या ना त्यांना काय ते गिफ्ट.
त्यांना गिफ्ट देऊ म्हणता वय?
हा, एखादं बूट बीट द्यायचा 400-500 रुपयाचा.
पण ये. हा का?
पण घेतील का ते?
घेतील ना, त्याला काय होतं, 500चा बूट द्यायचा आणि नंतर मग ते 5000चं गिफ्ट तुम्हाला देणार, रिटर्न गिफ्ट.
हा का, बघते ऑनलाईन मग.
बघा ना, 500चा फायदा, 5000 भेटणार.
हा.
ऑनलाईन काय करा, तुमच्याकडे कमलेश नंबर आहे का तो शेवटी 12346 7 वाला?
हा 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 हा, आहे ना.
हा, त्याला हे करा, व्हॉट्सअपला मेसेज करा.
तो आणून देईन का?
तिने बुटात दुकान टाकलं ना माझ्या.
काय म्हणता, खरंच काय?
हा, तिने ते दुकान टाकलंय, त्याला मेसेज करा, तो ऑनलाईन पोच करीन तुम्हाला.
अरे वा. हा. हा वय, मला माहितीच नाही काय पूजा बिजा काय.
नाही, पूजा नाही केली तिने, करणार आहे लवकर.
हा.
पण ते दिन एक नंबर क्वालिटी बूट आहेत, मी त्या दिवशी बघून आलो ना.
हा का, बरं मी चेअरमनला आता विचारते त्यांचा नंबर काय पाहायचा.
10 नंबर आहे, मला माहिती आहे ना.
10 का?
हा, त्यांच्या ते चपला झिजल्या ना, मग मीच वापरतो, 10 नंबर आहे.
चालतंय. हा ना, ठीक आहे, मी कमलेश बोलते मग.
हा चालेल, येऊ का?
हा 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 या.
साडी भारी आहे आपण.
बरं बरं.
कुठं निघाले?
आलो जरा गावात जाऊन.
मला माहिती आहे ना, एका गल्लीपुरतच गाव आहे तुमचं.
वार्ड म्हणतात त्याला, वार्ड.
हाव का?
हा.
त्या सटवीच्या गल्लीपासूनच वाढ सुरू होतो आणि तिच्या घरापर्यंत संपत नाही का?
संशय, नुसता संशय संशय पाहिजे ना मला नको नको झाले, नुसती डोकेदुखी झाली.
हा, मी डोकेदुखी आणि तिला पाहिल्यावर चांगल्या कळ्या फुलत असते नाही का मनात.
बाई मी तुला विनंती करतो, पण तू घरात जा. मी त्या सुजाताबाईकडे पाहणार नाही, तिच्या गल्लीत सुद्धा जाणार नाही. पण हे आजूबाजूच्या लोकांनी जर ऐकलं तू काय म्हणती तर माझी काय इज्जत राहणार आहे. जा बरं तू घरात.
हे बघा, मला जर समजलं ना परत तिच्या घराकडे तुम्ही फिरकले, बघा मग मी काय करते.
कोणत्या मुहूर्तावर हे गळ्यात पडलंय, नको नको करून टाकलंय मला.
गालावर खळी डोळ्यात धुंदी, धाव्याला खातो चार चार वेळा बुंदी, जाऊ नको दूर तू असं आहे समोर.
हॅलो बॉस, एक काम आहे अर्जंट तुझ्याजवळ, माझं तेवढं काम करशील का?
का रे, काय बोल.
हे ना कंपनीने माझ्याजवळ शूज दिलेला आहे चेअरमनसाठी बरं का.
हम्म हम्म
सुजाताबाई त्यांना गिफ्ट देणार, तर एवढं फक्त आहे ना पोच करायचं.
ओके, don't वरी,
हा तर मला अर्जंट नगर जायचं, नक्की करा हे काम.
100% लगेच जातो.
चालेल चालेल, येऊ का मग मी?
हा
चालेल.
हा. गालावर खळी डोळ्यात धुंदी, धाव्याला खातोय 7-8 वेळा बुंदी, जाऊ नको दूर तू अशी.
काय झालं गंठन?
ते हे ना, ते प्रेमनी पार्सल आणलंय, ते कमलेशच्या दुकानातून बूट ऑनलाईन बुक केलता सुजाताबाईंनी चेअरमन साठी. तर प्रेमला कुठं बाहेर जायचं होतं, प्रेम मला म्हणलं एवढं सुजाताबाईकडे नेऊन दे. म्हणलं आपण सुजाताबाईकडे जाणार, मग सुजाताबाई परत चेअरमनला देणार, त्यापेक्षा डायरेक्ट चेअरमन कडे आलो.
असं?
हा
बाई बाई, त्या सटवीची पर्यंत मजल गेली का? माझ्या नवऱ्याला बूट गिफ्ट करते होय?
करीत असेल ना.
तिच्याकडे बघतेस आता.
धरा जाऊ का?
या बुटांनी नाही आणलं तर तिथून पुढं आता तिला.
हला, माझं नाव नका येऊ देवा.
तुमचं नाव नाही, तुमचं काहीच येऊ देत नाही, तुम्ही जा आता, मी बघते काय ते.
ओके, येऊ का मग?
हा या. बूट देते होय गिफ्ट. तुझ्याकडे पाहतेस आता सटवे.
चेअरमन, बरं झालं तुम्ही आले.
हा.
तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे.
अहो, मला सरप्राईज?
हा.
म्हणजे काय सरप्राईज?
सांगायचं नसतं, त्यालाच म्हणतात सरप्राईज.
अरे बापरे, आता तर मला दमच नाही का ना, लवकर सांगा, अशा कुदगुले राहिलेत मला एकदम.
सांगायचं नाही, डायरेक्ट तुम्हाला दाखवायचं. प्रेम कुठून यायला काय माहिती अजून.
अरे बापरे.
मला वाटलंच होतं इथं असते म्हणून. हा, आणि काय ग बाई, तुझा काय संबंध आहे माझ्या नवऱ्याला हे बुट गिफ्ट करायचा? हा,
असं थोडी संबंध असल्यावरच देतात म्हणून.
एक काम कर ना, माझा नवरा घे नवरा करून, मीच लग्न लावून देते तुमचं वाटलं असतं, आणि जाते मी माहेराला, राहा तुम्ही सुखात.
कशाला घेऊ तुझा नवरा करून, मला हाय माझा नवरा.
आता हाय का नाही आम्हाला काय माहित, नुसतं हाय हाय म्हणते. असतं तर आमचे नवरे धरून बसले असतेस का?
अरे पण
मी नाही धरून बसत, मी तुझा नवरा काय घरी गेले येते काय?
मग कोण येतंय? हा,
कोण येते? तुझ्याच नवरा येतोय माझ्या दारात, आणि आता तू बी यायला
अरे
तू
लागली.
अरे अरे अरे
बोलावल्याशिवाय आला का? तू बोलावल्याशिवाय आला का? तू बोलवत असेल ना, फोन बिन करीत असेल, निरोप पाठवत असेल, जसे आता बुट पाठवले तसे.
अरे पण तुला कसं कळलं मी त्यांची लाईट गेली होती का काय ते पाहायला आलतो, जरा लाईटचा प्रॉब्लेम झालाय आपल्या वार्डात.
तुम्ही ग बसा, नाही त्या बुटाडाने हरीन बर का.
बाई, बोलायची पद्धत नाही बायकोला, अशी काय बायको तुमची?
हा ना, तू शिकवती भाई का मला पद्धत? लोकांच्या नवऱ्याला घेऊन बसतीस, काही गरज नाही.
हा मग घे शिकून, याच माझे का शिकवतो मी तुला कसं बोलायचं नवऱ्याशी, म्हणून तुझा नवरा इकडे येतो.
एवढे वाईट दिवस नाही आले तुझ्यासारख्या बाईकडून शिकायची काय.
हा, माझ्यासारखी वागली असती ना नवरा कुठे गेला नसता.
असं का?
हा हा, मी शिकवते ये तू.
आता तू शिकवणार काय मला? स्वतःचा नवरा हुडकून आण, इकडे नवरे घेऊन बसती लोकांचे.
अगं आपण घरी गेलो बघू ना सुजाताबाई, तुम्ही आज जा.
तुम्ही घरी चला, तुम्ही घरी चला, बघते मी तुमच्याकडं. आणि तू नादी लागली ना
अरे
ए चल, माझ्या दारात जास्त वटवट करायचं नाही.
बुटानेच हाणीन. हे हे खेटर बघितलं का?
हा, पालती घाली नाही तर चल निघ.
यानेच हाणीन तुला. तू का तू पाल, तू पाल.
माझ्या दारातून माझी जास्त शांतपणा कधी निघ, चल चल.
अगं तोंड बघ.
चेअरमन, तुमच्या बायकोला तुमच्या घरी घेऊन जा, इथं तमाशा करायला लावू नका.
तू चल ना घरी, कशाला तिच्या नादी लागत, चल बरं तू
तुम्ही सांगत वय तिच्या नादी लागायचं, नादी तर तुम्ही लागले. चला तुमच्याकडे पाहते मी, चला.
खा जरा, तू तरी नीट राहा माझ्या संग, कुणी बोला ना घरातलं का तू का. आज ही ड्युटी दिली मला तुला चारा पाणी करायची.
चेअरमन, काय चाललंय?
हा
काय कोणासंग गप्पा मारताय?
काय नाही, आज चेअरमन बाईनी ह्या कामाला लावलंय मला, इथं चारा पाणी करायचे, अजून दोन गाया तिकडे बांधलेल्या आहेत त्यांना.
असे वय.
हा.
चेअरमन बाईवरून आठवलं, गावात बुट आलेत जणू.
काय म्हणते सरपंच?
बुट आलेत बुट.
बुट आलेत गावात, बुट, शूज शूज नवे कोरे पार्सलनी शूज आलेत जणू.
आता आता ह्या खापल्या काढायला आले काय तुम्ही?
आणि लयच भारी ब्रँडेड शूज आहेत म्हणतं गंठन होय. पण तेच म्हणलं यावा आपण चेअरमन कडून फेरफटका मारून बघू काय आहेत, कसे आहेत बुट, काय जोरदार लागलेत का कसे लागलेत बघावं म्हणलं.
आता काय विचारू नका बरं का, किती जोरदार लागलेत का काय सरपंच. आता हे झाकली मूठ 1.25 लाखाची ठेपा नका लय बोपाटा करू गावात.
कायम म्हणत होतो मी नाद सोडा नाद सोडा, पण काय नाद सोडला नाही बा माणसानी.
हा चांगला चांगलं टालाय नाद.
मग एक काम करा आता तुम्ही,
हा
बुट काय पायात दिसना.
डोक्यात बसलीत, पायात काय घालतो गंठन, आता जे आहे ते बरं आहे.
आईला म्हणलं बुट बघून जावा तर तुम्ही चपला घालून बसले.
मग काय आता बुट बघायला सुद्धा नाही मिळाले मला, ते काळे आहेत का पांढरे, फक्त दोन टोले पडलेत.
बरं, चला गावातून फेरफटका मारून येऊ जरा, तुमचं बी मन मोकळं होईल, पाय मोकळा होईल.
हा ना.
आता काय आहे, लईच अंगलट आलंय तुमच्या. काय बघा.
आता मला लय फिरू वाटत आहे बरं का.
हा.
या आमच्या बाई साहेब कुठंतरी गेलेले दिसते, चला तोपर्यंत येऊ जरा आमच्या वार्डात चक्कर मारून.
आईला एवढं घाबरावा माणसानी.
ओ होता माग का बघू तुमच्याकड. हा निघाले लगेच वरतोंड करून गावात.
हो सरपंच, आजच्या दिवस मला माफ करा, तुम्ही फिरा, मी आपलं त्या गाईकडे जातो, तिला जरा चारा पाणी करतो.
हा. आईला गंठ्या एवढी दहशत.
हा ना.
आता काय दहशत नका विचारू, जे येतं बरं आहे. अजून मला जर दोन चार बुट खायची नसली तर आपला मी टाकीतो गाईला चारा.